नमस्कार धाराशिवकर, स्वागत आहे तुमचं 37 रियालिटीमध्ये. आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत धाराशिव शहरातील सर्वात मोठा प्रोजेक्ट. आता आपण आलो आहोत सुदर्शन टावर येथे. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला टोटल 18 युनिट आहेत 1 BHK आणि 2 BHKचे. त्यापैकी सध्या 4 युनिट बाकी आहेत 1 BHK व्हेरियंटमध्ये. सो चला आपण इथला 1 BHK demo flat पाहून घेऊया. सो हॉलमध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हॉलमध्ये तुम्हाला एक POP दिलेला आहे. POP मध्ये तुम्ही पाहू शकता सिलिंग लाईट्सचे सगळे फिटिंग वगैरे व्यवस्थित केलेले आहे. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डोअर पण तुम्हाला हाय क्वालिटीचा दिलेला आहे. या डोअरमध्ये तुम्हाला गोदरेजचे लॉक्स इथं प्रोव्हाइड केलेले आहेत. सोबतच तुम्हाला लाईटचा स्विच बोर्ड आहे आणि इथं तुम्हाला व्हेंटिलेशनसाठी विंडो दिलेली आहे. हा 50 फुटाचा रोड तुम्हाला रोटरी हॉस्पिटलपासून फंक्शनल आहे, जसं तुम्ही ॲक्सेस घेऊ शकता प्रोजेक्टपर्यंत येण्यासाठी. सो या ठिकाणी तुम्हाला सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत आणि सगळ्या प्राईम लोकेशनची तुम्हाला या ठिकाणी कनेक्टिव्हिटी अवेलेबल आहे. हॉलमधून आल्या आल्या तुम्ही या ठिकाणी लॉबी एरियामध्ये येऊ शकता. इकडे तुम्हाला किचन दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला वेस्टर्न टॉयलेट दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इकडे सेपरेट तुम्हाला बाथरूम दिलेला आहे. बाथरूमची ॲक्सेस घेऊ शकता. बाथरूममध्ये तुम्हाला शॉवर, नळ फिटिंग दिलेले आहे. सोबत प्रत्येक तुम्हाला वॉशरूममध्ये गिझर दिलेला आहे. वॉशरूममधून बाहेर आलेल्या या ठिकाणी तुम्हाला वॉश बेसिन दिलेला आहे. समोरच तुम्हाला फर्स्ट बेडरूम दिलेला आहे. फर्स्ट बेडरूममध्ये आलेल्या या ठिकाणी तुम्ही पाहू शकता भरपूर प्रेशियस स्पेस आहे. सोबतच तुम्हाला इथं अँपल अमाऊंट ऑफ लाईट आणि एअर अवेलेबल आहे. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बेडरूममध्ये सुद्धा तुम्हाला POP दिलेला आहे. सोबतच सिलिंग लाईट्स दिलेले आहेत, फॅन दिलेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला स्टोरेजसाठी स्पेस सुद्धा दिलेला आहे. ह्या बेडरूममध्ये तुम्ही 2 बेड फिट केल्यानंतर सुद्धा भरपूर तुम्हाला इथं स्पेस आणि लेग रूम अवेलेबल आहे, जसं की तुम्ही पाहू शकता. सो चला आपण आता किचन पाहून घेऊया. इकडे किचनमध्ये एंट्रन्स आपण केल्या केल्या किचनमध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला स्टोरेजसाठी स्पेस दिलेला आहे. सोबतच या ठिकाणी तुम्हाला वरती पण स्टोरेज स्पेस दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सोबतच तुम्हाला ते एल शेपचा किचन प्लॅटफॉर्म, सिंकमध्ये तुम्हाला 2 कनेक्शन दिलेले आहेत. त्यामधलं फर्स्ट कनेक्शन बोरच्या पाण्याचं आहे. टेरेसवरती तुम्हाला RO plant दिलेला आहे, त्यामुळे प्रत्येक फ्लॅटमध्ये तुम्हाला पिण्याचे RO चे पाणी विथ ॲडेड मिनरल्स तुम्हाला दिलेलं आहे. आता इथं ड्राय बाल्कनी दिलेली आहे. या ड्राय बाल्कनीमध्ये तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला ड्राय बाल्कनी दिलेली आहे आणि इथं वॉटर कनेक्शन सुद्धा अवेलेबल आहे, ज्यामुळे तुम्ही इथं धुण्या भांड्यासाठी हा स्टोरेज वापरू शकता. तुम्हाला डीमार्टला हा रोड जातो, इथून 30 फुटाचा रोड असाच डीमार्टला कनेक्ट होतो. आणि प्रोजेक्टच्या समोरच दिल्ली पब्लिक स्कूल म्हणून नवीन शाळा होत आहे, ज्याच्यामुळे तुमच्या मुलांना शिक्षणासाठी लांब कुठे जायची गरज नाही.
इथून तुम्हाला डीमार्ट, तिकडे तुम्हाला रिलायन्स मॉल, इकडे कियाचं शोरूम आणि इकडे झी स्कूल आहे. सोबतच तुम्हाला तिथे पोद्दार स्कूलसुद्धा आहे. सो आपण आता आलेलो टेरेसवरती. टेरेसवरती तुम्हाला इथे भरपूर स्पेस आहे, ज्याचा की तुम्ही वापर कुठल्याही फंक्शनसाठी वगैरे करू शकता. या ठिकाणी तुम्हाला टायटल दिसेल सुदर्शन टावर, जे की या प्रोजेक्टचं नाव आहे. पलीकडेच तुम्हाला आरो प्लांट दिसेल, ज्याचं पाणी तुम्हाला 24 तास प्रत्येक किचनमध्ये पिण्यासाठी उपलब्ध आहे. 24 तास पाणी इथे उपलब्ध आहे. खाली ग्राउंड फ्लोअरला 15,000 लिटरचा टँक आणि वरती 15,000 लिटरचा टँक या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहे. आणि या प्रॉपर्टीचं कन्स्ट्रक्शन सगळं वास्तुशास्त्रानुसार बांधलेलं आहे. सो या ठिकाणी तुम्ही टेरेसवरचा व्ह्यू घेऊ शकता. सो ज्यांना कोणाला हा फ्लॅट बुक करायचा आहे त्यांनी साईट व्हिजिट किंवा बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आमची टीम तुम्हाला 24 तासात कॉन्टॅक्ट करेल. सो लवकरात लवकर आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या स्वप्नातील घर आमच्याद्वारे बुक करा. धन्यवाद.
ओके, चलो.
हे कट्ट्यावरच्या कुत्त्यांनो, थट्टा करता काय? माग नसतो घेत मी हा टाकलेला पाय. माझी लाल दिव्याची गाडी तुमच्या दारावर न जाईल, तवा कळेल माझी पावर आणि तुमची लायकी काय. हे कट्ट्यावरच्या.